SBI YONO ॲपमधून आपण पैसे कसे काढायचे ग्राहक सेवा केंद्रावरती, ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण हे SBI YONO app हे लॉग इन करून घ्यायचं आहे. यामधील भरपूर असे ऑप्शन आहेत. यातले शेवटचा योनो कॅश हा ऑप्शन ओपन करायचा आहे. ऑप्शन ओपन केल्यानंतर स्क्रोल डाऊन करून येथे खाली कस्टमर सर्व्हिस पॉईंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून क्लिक केल्यानंतर आपण ज्या अकाउंट पैसे काढायचे ते अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. अमाऊंट टाकायचं आहे, किती विड्रॉल करायचे ते. यातून आपण जास्तीत जास्त 10,000पर्यंत अमाऊंट हे विड्रॉल करू शकतो. नेक्स्ट करायचं आहे. येथे पिन ठेवायचा आहे 6 अंकी, कोणताही आपल्या मनावर. तर मी पिन ठेवलेलं आहे. नेक्स्ट करू. ते कन्फर्मेशन करायचं आहे. ॲग्री करून कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP ग्राहक सेवा केंद्रावरती सांगायचा आहे.